नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज नायलाॅन शाबू घरच्या घरी बनवणार आहे. यासाठी एक वाटी शाबू भिजत घातलेला आहे रात्री. तर आता चांगला शाबू भिजलेला आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर पाण्यात विरघळून टाकायचं आहे सुरुवातीला. तर आता मीठ विरघळलेलं आहे, असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व शाबूला मीठ लागते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचे 1 ते 2 गिलास आणि स्टँड ठेवून पाण्याला उकळी आणायची. तर पाणी उकळत आहे तोपर्यंत इकडं चाळणी घेतलेली आहे मी. तर चाळणीला थोडंसं तूप लावायचं आहे. तर आता याच्यावर शाबू टाकायचा आहे. एकदम सुटसुटीत असं सेपरेट सेपरेट असा शाबू टाकून घ्यायचा आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, थोडंसं याच्यावर ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर मी अशा पद्धतीनं 4 प्लेटा घेतलेल्या आहेत. प्लेटमध्ये पण शाबू टाकून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं एक एक मोठा पोह्याचा चमचा टाकून घ्यायचा आहे शाबू या प्लेटमध्ये. तर आता ही शाबू एकदम छान असा शिजलेला आहे, बघू शकता. तर आता प्लेट ठेवून घ्यायचे आहेत हे सर्व. तर याला शिजलेल्या शाबूला अशा पद्धतीने थंड पाणी टाकून बाजूला काढून घ्यायचं आहे. तर मी घरातच मेन कापड आतरलेला आहे, त्याच्यावर अशा पद्धतीनं शाबू टाकून द्यायचा आहे वाळण्यासाठी. तर आता या प्लेटमधला बी शाबू एकदम छान असा शिजलेला आहे. तर याला बी थंड पाणी टाकून द्यायचे. तर ही पण चाळणीमध्ये टाकून द्यायचं आहे थंड पाण्यातला. तर एकदम सुटसुटीत असा झालेला आहे थंड पाण्यामुळं आणि मेन कापडावर टाकून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व शाबू वाफवून घेतलेला आहे. तर मी आणखीन एक 2-3 प्लेट एकदाच ठेवण्यासाठी अशा पद्धतीची पद्धत वापरलेली आहे. तर वर खिसणी ठेवून खिसणीवर एक चमचा असं प्लेट आणि चमचा ठेवलेला आहे आणि चमच्यावर प्लेट ठेवलेले आहेत. तर इथं 2-3 प्लेट एकदाच वाफवून निघतं शाबू, यासाठी अशा पद्धतीने मी वाफवून घेतलेला आहे, बघू शकता. तर लवकर झालं, अशा पद्धतीने केल्यामुळं माझं लवकर शाबू तयार झाला वाफवून.
तर हे पण थंड पाण्यात बुडवून अशा पद्धतीनं याच्यामधला शाबू काढून घ्यायचा आहे. तर एकदम छान आणि सुटसुटीत असं झालेलं आहे. तर मी आता हे वर घेऊन जाणार आहे वाळवण्यासाठी उन्हात. तर मी वर आतरून ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं एकदम शिंपडल्यासारखं वाळवून टाकायचे. तर सुटसुटीत असा शाबू वाळत घालायचा आहे. तर एकदम छान असा वाळलेला आहे, बघू शकता नायलाॅन शाबू तयार झालेला आहे. तर तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि एकदम तेल गरम झालेलं आहे. तर बघू शकता एकदम छान असा तळलेला आहे, अजिबात कचकच लागत नाही आणि एकदम छान खुसखुशीत असा तयार झाला आहे. तर बघू शकता एकदम छान झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.